बँकेच्या लॉकरमध्ये ठेवलेले सोनं गायब झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. यवतमाळच्या घाटंजी येथील जिल्हा मध्यवर्ती बँकेत ही धक्कादायक घटना घडली. बँकेच्या लॉकरमधून ठेवलेलं सोनं गायब झाल्याची तक्रार एका महिलेने घाटंजी पोलिसात दाखल केल्याने एकच खळबळ उडाली. यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या घाटंजी शाखेमध्ये एका महिलेने 350 ग्रॅम सोनं बँकेच्या लॉकरमध्ये ठेवलं होतं, असा या महिलेने दावा केला आहे. मात्र लॉकर उघडत नसल्यामुळे लॉकर उघडण्यासाठी महिलेने बँकेकडे लेखी अर्ज दिला. या अर्जावरून बँक शाखा व्यवस्थापकाने पंचासमक्ष पंचनामा करून लॉकर फोडले, तेव्हा लॉकरमधून सोनं गायब असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलं. त्यामुळे याबाबत महिलेने घाटंजी पोलिसात धाव घेऊन घटनेची तक्रार दाखल केली. पोलिसांनी या घटनेचा सर्व बाजूने तपास जारी केला आहे. दरम्यान लॉकरमधून सोनं गायब झाल्याचा आरोप बँक शाखा व्यवस्थापकांनी फेटाळून लावला. सोनं गायब प्रकरणात बँक व्यवस्थापकांनी Gtv मराठीला आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. संजय ढवळे, प्रतिनिधी, Gtv news marathi.
माझं नाव अनिल कोकुलवार, शाखा व्यवस्थापक, शाखा घाटंजी.
कोणती बँक आहे साहेब?
जिल्हा मध्यवर्ती बँक. जो हिराबाई नामदेव पिंपरे यांचे लॉकर नंबर 31 होते. 10/12/2020 पासून ते ऑपरेट करून राहिले आणि ऑपरेट करताना लॉकर दोन चाब्यांना काढत असते. एक सभासदाची चाबी राहते आणि दुसरी चाबी मास्टर की बँकेपाशी राहते. दोन चाब्या लागल्याशिवाय ते लॉकर उघडत नाही. आम्ही दोन चाब्या लावून लॉकर उघडत असतो आणि लॉकरमध्ये उघडल्यानंतर ते काय ठेवतात किंवा नाही ठेवतात त्याची कल्पना आम्हाला बँकवाल्याला नसतात, ते गोपनीयता राहते. त्यांनी जो आरोप केला तो खोटा आहे पूर्ण, कारण की असं बँकेची अशी कोणतीच घटना अशी आजपर्यंत झाली नाही आणि त्या बाकीचे लॉकर पुन्हा जशान तसेच आहे ना, त्यांच्याच लॉकरमधलं सोनं कसं गायब होऊन जाते?
किती लाखाचं सोनं होतं साहेब?
आता ते किती आपल्या किती होते काय होते ते आपल्याला कल्पना नसते ना.
अच्छा.
आम्ही आतमध्ये जायच्या पहिले रजिस्टरला नोंद घेत असतो. आल्याबरोबर लॉकर नंबर विचारून त्यांची सही घेतो, लॉकर नंबर टाकतो आणि तारीख टाकतो, वेळ टाकतो आणि निघते वेळेस पुन्हा सही घेतो आम्ही, तारीख टाकतो, टाईम टाकतो.
म्हणजे त्या लॉकरमध्ये काय ठेवलं आहे ते तुम्हाला कल्पना
नाही, ते आम्ही नसतो बा, ते गोपनीयता त्यांची त्यांच्यापाशी राहते.
अच्छा, बरं.
नाही नाही नाही.
म्हणजे लॉकरमध्ये काय ठेवलं जाते हे त्याची कल्पना तुम्हाला काहीच नसते?
नाही, नाही. नाही, काहीच नाही.
अच्छा.